श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर श्रावणात येणारा प्रत्येक शुक्रवार हा महादेवासह जीवतीला समर्पित आहे. श्रावणात येणारा चारही शुक्रवारी जीवतीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. तर दर शुक्रवारी जीवतीची पूजा केली जाते. तर जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी देवता. जीवतीची ही पूजा मुलांच्या संरक्षणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी केली जाते. तर प्रत्येक आईने जीवतीची ही पूजा नक्की करा आपल्या मुलांसाठी. तर प्रथम आपल्याला चौरंगावरती वस्त्र अंथरून घ्यायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कोणतीही पूजा सुरू करताना आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायची असते. तर पहिले आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तामणामध्ये सुपारी घ्यायची आहे. गणपती स्वरूप सुपारी घेऊन आपल्याला गणपतीचा अभिषेक करायचा आहे. प्रथम आपल्याला पाण्याने करायचा आहे, त्यानंतर आपल्याला पंचामृताने करायचा आहे. पंचामृताने नाही तर तुम्ही कच्च्या दुधाने सुद्धा अभिषेक करू शकता. तर प्रत्येक श्रावणामध्ये दर शुक्रवारी जे आहे तर स्त्रिया जिवंतिका पूजन करतात. जरा आणि जिवंतिका या दोन देवता होत्या पुराणात असलेल्या सप्तमातृकांपैकी. तर श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक वाराला विशेष महत्त्व असते आणि श्रावण सोमवार, मंगळवार या मंगळवार या दिवशी मंगळागौरसुद्धा साजरी केली जाते. तर गणपती बाप्पाचा अभिषेक करताना आपल्याला मनोमन प्रार्थना करायची आहे. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गणगणपतये नमः, ओम गणगणपतये नमः असं म्हणून आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर जिवंतिका पूजन जे आहे तुम्ही सकाळी करू शकता किंवा मग संध्याकाळच्या वेळीसुद्धा केलं तरी चालेल. आपल्याला दोड पानावरती जे आहे तर गणपती बाप्पाची सुपारी ठेवायची आहे आणि हळदी कुंकू वाहून, फुल अक्षदा वाहून आपल्याला गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. कोणतीही सेवा करताना पहिले आपल्याला गणपतीची पूजा करायची असते. तर तुमच्याकडे दुर्वा असेल तर तुम्ही दुर्वासुद्धा वाहून घ्या. श्रावण शुक्रवारी जे आहे तर आपल्याला जीवतीची पूजा तर करायचीच आहे, पण त्याचबरोबर आपल्याला कुलदेवीची आणि माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे. तर शुक्रवारी तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे तर ते तुम्हाला 16 वेळेला म्हणायचं आहे. 16 वेळेला जर शक्य नाही झालं तर तुम्ही एक वेळेला जरी म्हटलं तरी काही हरकत नाही. तर गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यावर आपल्याला जो फोटो आहे जिवंतिकेचा, नागनरसोबाचा जो फोटो मिळतो तो तुमच्याकडे जर असा फोटो नसेल तर तुम्ही तो कागदही आणू शकता किंवा मग वहीच्या पुठ्ठ्याला चिकटवून तो तुम्ही त्याची पूजा करू शकता. तर आपल्याला तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे. हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे आपल्याला. त्या दिवशी आपल्याला हराळ आणि आघाडा जे आहे त्याची आपल्याला माळ करायची आहे आणि ते अर्पण करायचे आहे. तर तुम्ही हराळ आघाडा आवर्जून आणा, कारण श्रावण महिन्यामध्ये खूप हराळ आणि आघाडा येत असतो, तर तुम्ही तो आणायचा आहे आणि आपल्याला फोटोला अर्पण करायचा आहे. त्याचं खूप महत्त्व आहे. त्या दिवशी पूजा करतेवेळी आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्ते अशी प्रार्थना करायची आहे. म्हणजे हे जिवंतिके, माझे बाळ जिथे असेल तिथे तू त्याचे संरक्षण कर, असं आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे.
तर आपल्याला हरळ आघाडाची माळ अर्पण करून झाल्यावर आपल्याला कापसांची जी आहे ते 21 मण्यांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. फोटोला फुले अक्षदा वाहून घ्यायची आहे. जीवतीची आरती करण्यासाठी तुम्हाला कणकेचे दिवे बनवायचे आहे. तुम्ही 5, 7, 9 अशा प्रकारे तुम्ही करू शकता किंवा पुरणाचे सुद्धा दिवे तुम्ही करू शकता. आणि त्याच दिव्याने तुम्हाला जिवतीची आरती करायची आहे आणि संध्याकाळी मुलांचं त्याच दिव्याने तुम्हाला औक्षण करायचं आहे. आपल्या मुलांचं संरक्षणासाठी जे आहे हे व्रत करायचं आहे. तर आपल्याला देवीची ओटीसुद्धा भरून घ्यायची आहे. तुमच्याकडे साडी असेल तर तुम्ही साडी ठेवा किंवा ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही ब्लाऊज पीससुद्धा ओटी भरू शकता. आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, त्यावरती आपल्याला सुपारी, 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे आणि खारी खोबरं जे असेल तुमच्याकडे हळकुंड असेल तर ते तुम्ही ठेवू शकता. आणि एक नारळ ठेवायचा आहे, नारळ नसेल तरी हरकत नाही. टिकली बांगडीसुद्धा घ्यायची आहे आपल्याला. तर त्या दिवशी तुम्हाला देवीची ओटी भरून घ्यायची आहे आणि एक सुवासीन बोलवून तिला तुम्हाला ओटी भरायची आहे. तिचा तुम्हाला मान सन्मान करून तिला तुम्ही जेवणसुद्धा देऊ शकता. आपण पुरणाचा स्वयंपाकसुद्धा करायचा आहे नैवेद्यासाठी. तुम्हाला जो तुम्ही खीरपुरीचा करा किंवा पुरणाचा करा तरी चालेल. आणि आपल्याला जे आहे नैवेद्यासाठी आपल्याला फुटाणे आवश्यक आहे, तर आपल्याला फुटाणे ठेवायचे आहे किंवा मग तुम्ही लाह्या ठेवू शकता किंवा दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता. पण फुटाणे असतील तर खूप चांगलं, कारण फुटाण्याचा जास्त नैवेद्याचा मान आहे. तर तुम्हाला जीवतीची तुम्हाला आरती करून घ्यायची आहे, मंत्र म्हणायचा आहे आणि जीवतीची जी कथा आहे ती आहे, तुम्हाला मी कथा वाचून सांगते. पौराणिक कथेनुसार जरा ही राक्षसीन होती, ती मगध देशात राहत होती. मगधचा राजाला शरीराने दोन वेगवेगळे भाग असलेला मुलगा झाला. त्यामुळे जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी जरा राक्षसिनीने दोन वेगवेगळ्या भाग असलेल्या त्या मुलाला एकत्र केले आणि त्याला जीवनदान दिले. म्हणून ते बालक जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. पुढे मगध देशात जरा राक्षसिनीचा महोत्सव केला जाऊ लागला. सगळे तिला अनेक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. तेव्हापासून जीवतीची पूजा केली जाऊ लागली. जिवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य, धन, सुख, समृद्धी लाभते. तर त्यामुळे जे आहे जरा जिवंतिकाचं जे व्रत आहे तेव्हापासून जे आहे आपण करत आहोत. तर तुम्हाला गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा मग तुम्ही दूध साखरेचा सुद्धा दाखवू शकता. पूजा झाल्यावर तुम्हाला मुलांना पाटावर बसून मुलांचे औक्षण करायचे आहे आणि त्या दिवशी देवीची ओटी भरायची आहे. आणि जे आपण देवीची ओटी भरलेली आहे, समोर ठेवलेले जे आहे देवीच्या पीस, साडी वगैरे, तेच तुम्ही जी आपल्या घरी येईल जेवायला ती सुवासीन तुम्ही ते तिला देऊ शकता. तर आपण जे कणकेचे दिवे लावलेले आहे तर त्याच दिव्यांनी आपल्याला मुलांना ओवाळायचं आहे. आणि आपल्याला जिवंतिकेचं पूजन करून आरती वगैरे करून आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. आणि आरती तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल आणि जी आपली कहाणीचं पुस्तक आहे त्यात आपल्याला कहाणी मिळून जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला जरा जिवंतिकेची पूजा अशी मांडायची आहे आणि तुम्हाला कहाणी वगैरे वाचून घ्यायची आहे, धूपदीप दाखवून आरती करून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे साध्या आणि सोप्या पद्धतीने घरच्या घरी तुम्ही पूजा मांडायची आहे. पण ही तुम्हाला दर शुक्रवारीच मांडायची आहे आणि श्रावण महिन्यामध्ये 4 शुक्रवार पडतात, तर तुम्हाला चारही शुक्रवारी तुम्हाला जरा जिवंतिकाचं पूजन करून हे व्रत करायचे आहे आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी सुद्धा. तर प्रत्येक आईने हे उपवास करा आपल्या मुलांसाठी. तर तुम्हाला कशी वाटली माझी पूजा मला कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.